तर त्या पण ह्या ॲक्ट खाली येतात आणि त्या पण दाद मागू शकतात पॉश ॲक्ट खाली. तर विषय असा आहे की ॲग्रीव्ड पर्सन म्हणजे ज्या व्यक्तीवर अत्याचार झालाय ती व्यक्ती, ती स्त्री. मग आता त्या स्त्रीचं वय काय अमुक एक पंचेचाळीसच असलं पाहिजे असं काही नाही. अगदी पंधरा वर्षाची मुलगी जर एखाद्या डॉक्टरांकडे समजा किंवा समजा पंधरा वर्षाची मुलगी डॉक्टरांकडे गेली आहे किंवा हॉस्पिटलमध्ये गेली आणि तिला जर असं काय फेस करायला लागलं तर ती पण पॉश ॲक्ट खाली कंप्लेंट करू शकते सेक्शन चार खाली. आता सेक्शन चार काय म्हणतं की जी स्त्री कंप्लेंट करेल ती कुठे करेल, तर प्रत्येक कंपनीमध्ये किंवा एम्प्लॉयमेंट जे पण काय ठिकाण आहे जिथे ती काम करते तिथे I C C म्हणून एक कमिटी असणार. म्हणजे बोल सांगितलं तर I C C म्हणजे इंटरनल कमिटी आहे. त्या कमिटीमध्ये अध्यक्ष असणार आहेत आणि त्यांच्यासमोर ही जी ॲग्रीव्ड पर्सन आहे ती कंप्लेंट करणार आहे. कंप्लेंट कशी करणार आहे ती? रिटर्न फॉर्ममध्ये.
मागच्या वर्षी
तुम्ही म्हणाल तोंडी मी जाऊन सांगेन, मी साहेबांना सांगितलं, मी ओनरला सांगितलं, मी ह्याला सांगितलं, त्याला सांगितलं, चालणार नाही.
असं झालं.
आपल्याला रिटर्नमध्ये ती गोपनीयता ठेवायची आहे की ती सगळ्यांना सांगायचं नाही आहे की मी असं कंप्लेंट केलेली आहे. जे काय त्या कमिटीचे मेंबर्स आहेत त्यांच्याकडे हे रिटर्नमध्ये तुम्हाला कंप्लेंट द्यायची की तुमच्याबरोबर काय गैरकृत्य केलं गेलेलं आहे कामावर. आता हे जे तुमचं कंप्लेंट गेलेली आहे, आता त्या कमिटीची जबाबदारी आहे की तुम्ही तुमचं नाव, तुमचं एज, तुमचा पत्ता, जी काही